जय श्रीराम.
अगं बाई, वच्चे, हळू हळू हळू.
श्रीराम. Going up.
अच्छा, चुत्त्या होत चाललंय हळूहळू.
असं का ठेवलं अँगल? मला अँगलच्या शिव्या घालतो.
हा असाच, हे असं असतं ब्लॉगिंग क्षेत्रामध्ये आहे ना, डायरेक्ट कॅमेरा ऑन करायचा आणि कुठला अँगल आहे काय ते बघायचं नाही, डायरेक्ट बडबड करायची कॅमेऱ्यावर चालू. कळलं का?
मला हा अँगल आवडत नाहीये.
ब्लॉगिंगचे क्षेत्र
मला हा अँगल नाही आवडत.
असं पाहिजे का तुला अँगल?
मागे पसारा बघा.
मग घरकामाच्या लढाईसाठी
सो I think घर कामाची लढाई पार्ट 2 यायला हवं नाही का? जरा एवढा पसारा होत चाललाय, कंटाळा येत चाललाय, तर घर कामाची लढाई पार्ट 2 यायला हवा.
तू का चालते मरमेड सारखा?
सो ठीक आहे, आम्हाला करायला पाहिजे आपण, है ना?
करू करू करू. तू इतकी येडी आहेस ना, आता मी बोलायचे मला शब्द इतका डेंजर आहे. मी कॅमेरा एवढा छान धरलाय, पण तू कॅमेराच्या इथं जाणार, कॅमेराच्या इथं जाणार कोपऱ्यात.
तू कॅमेरा असा पकडला तर मी तसंच वागणार. तू कॅमेरा असा पकडलास नीट,
हा, पण मी बघ कसं थांबलोय, निवांत थांबलोय कॅमेराच्या दोघांना सेंटरला.
तू पकड.
हा,
पण मला असं should be like this. पुढच्या बाजूला टेल, पुढच्या
पुढच्या पुढच्या कॅमेऱ्याच्या बाहेर जाऊ नको. तुझं तोंड बघ कुठे आहे कॅमेऱ्याच्या. असं कर, चॅनलचं नाव फिट हिमच ठेवतो, फूडीहर काढून टाकतो.
fit him, fit him.
डेअरीला हात लावायचा बच्ची, आधीच सांगतोय.
At least foodie her जे नाव आहे त्या नावाला मी हा फिट हिम.
त्याप्रमाणे रोज तू चरती पण आहेस. हा. बच्ची, जास्त डोमेस्टिक करायचा नाही हा.
माझी पर्स आहे आत. सो जसं आपण बोललो, चला आता जर किचनमध्ये जाऊया. सो जसं आम्ही ठरवलं होतं गुढीपाडव्याच्या वेळेस, कस आपला न्यू इयर तर गुढीपाडवा आहे, तर आपण जिमला जायचं. ये जे आम्ही केलं आठवड्याभरात आम्ही ट्राय केलं. आणि जेव्हा हा म्हणजे because तुम्ही डायरेक्ट जाऊन असे वेट्स नाही उचलायला स्टार्ट, let me adjust.
2-3 दिवस गेलो बाबा जिम.
तुम्ही असं डायरेक्ट जाऊन वेट्स नाही ना उचलू शकत.
करेक्ट.
सो आम्ही जसं आधी जिम करायचो ते रुटीन तर नाही दाखवतोय ना, because त्या रुटीनला पोचायला आता 1-2 महिने लागते. बट स्टार्ट करतोय तर आमची नॉर्मल टाइमपास आम्ही तुम्हाला दाखवू. नको करू चैतन्य, का करतोय फालतूगिरी. सो ते पण मी दाखवेल की आधी कशी होतो. चैतन्याने जर त्याचा कॉन्सेंट दिला तर शटअप चैतन्य,
Shut up, shut up.
नको ना करू यार, शांत राहता काही प्लीज, कोणाला काही तिथं टच करू नकोस.
कोणाला काही टच काय ते कॅमेरा यायचे.
सो मग आम्ही आता आमचं रुटीन चालू करतोय. ठीक आहे, आपण ॲटलिस्ट फिट राहू, चैतन्याच्या आजोबांसारखं फिट राहू. चैतन्याचे आजोबा किती वर्षाचे आहेत?
95 झाले असं.
आजच आम्ही त्यांना सकाळी कॉल केला, फुल जोश. मी हे पण खाऊ शकते.
म्हणजे तू खरंच इतकी बेशरम आहेस ना, इतकी बेशरम आहेस
मस्त माझं प्री वर्कआउट. ए, चीज डिप कुठे आहे सर?
का मला राग येतो ना कधी कधी ह्या मुलीचा. जाऊ दे आता काय बोलू,
चीज डिप कुठे माझं?
फेकून दिलं मी.
ए, सो what, सो what?
काय राग येतो ना मला कधी कधी ह्या मुलीचा, खरंच राग.
माझ्याकडे अख्खा डब्बा आहे चीज डिपचा, कळलं ना? सो मी तरी हे खाणार आहे, कारण अन्न फेकून द्यायचं नसतं, अन्न हे यूज करायचं असतं. सो मी हे खाणार आहे मस्तपैकी. आता ह्याला मी जरासं मायक्रोवेव्ह करून, I know आता तुम्ही म्हणणार की भाई तू जिमला चालली आणि तू हे काय करते, पण ठीक आहे ना, आता अन्न वेस्ट नाही करायला पाहिजे, त्याच्यामुळे मला हे खावंच लागेल. आणि हे लास्ट, आजचं लास्ट, आजचं लास्ट, आजचं लास्ट, आजचं लास्ट.
ते <laughs> आजचं लास्ट बच्ची बघा व्हिडिओवर वरती बोलते तो. आजचं लास्ट असतं
चैतन्याचा बर्थडे आहे 2 आठवड्यानंतर, त्याच्यानंतर लास्ट.
पीनट बटर सँडविच आणि हे पेर्स
सो चैतन्याचा फेवरेट प्री वर्कआउट आहे,
पीनट बटर आणि सँडविच
तुम्ही पण ट्राय करू शकता. आम्ही चॉकलेटवालं पीनट बटर यूज करतो, because normal आम्ही ट्राय केलं बट नाही झालं. ब्रेड घ्यायचा, पीनट बटर त्याला लावायचं आणि टोस्ट करायचं.
आणि टोस्ट करायचं.
टोस्ट नसेल तर नॉर्मल आपल्या तव्यावर लावा. ते चॉकलेट सँडविच भेटायचं आठवतं का?
<laughs> सॉरी.
मेल्टेड चॉकलेट सँडविच भेटायचं, कॅडबीवालं, कॅडबी वगैरे वालं नाही का, ते चॉकलेट सँडविच भेटायचं.
कॅडबी बाबू.
ते तर जरा जास्तच भरलेलं असायचं चॉकलेट वगैरे, ते किसून टाकायचं.
तर मी जरा लाईट लावू.
पण हे मस्त असतो, गोड गोड, मस्त प्री वर्कआउट हा.
तर माहीत नाही किती ऑथेंटिक आहे, पण मी खूप टाईमपासून हे वापरतो माय फिटनेसचं पीनट बटर. सो येस, तुम्ही हे वापरू शकता. एक स्पून घ्यायचा आणि सपासप सपासप ब्रेडवर लावायचा. मला वाटतं बच्ची ती बटर नाईफ आणली पाहिजे जरा असं थोडंसं <laughs>
चला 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 शेट चला, एकदा जायचं जिमला महिन्यातून आणि म्हणायचं बटर नाही हवी. चला, देखो बहुत टाइम लग रहा है भाई, मेरे को भूक लग रही है.
बटर.
माझं तिथं भाई थांबली आहे मी ह्याच्यासाठी. असं मस्तपैकी दोन्ही बाजू लावायचं. हे आणलेलं आहे त्याने पेर
आणि हे असं
आणि हे असं आहेत.
ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचं.
ओके. छान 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 मनी माऊच बाळ कसं काळ काळ पान, काळ काळ पान का नाही बोलत, गोरं गोरं पानच का बोलतात?
<laughs> बच्ची मार्क
हे किती चुकीचं आहे, मी ह्याचा निषेध करते. काळं काळं पान का नसू शकतो, गोरं गोरं पान कुठं असतं?
कारण काय म्हणतात त्याला, आपल्याला लहानपणापासून रेसिझम शिकवलंय ना, गोरं is good आणि ब्लॅक is व्हाईट.
छान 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 मणी माऊच बाळ कसं काळ काळ गान छान.
बस बस छान.
सॉरी.
अशा प्रकारे झालेलं आहे आपलं सँडविच.
हे साफ करून ठेवायचंय तू टोस्टर.
सँडविच तयार. एकदम चिरून काय होणार आहे बच्चे?
का बरं त्याला मधनं?
तुला खायचं आहे का?
ऑब्व्हियसली.
बच्चे, अगं तू तुझं गार्लिक ब्रेड पण खाल्लंय, हे पण खाल्लंय.
सगळं खा. शांत बस. वाव वाव.
जरा तुटलं थोडंसं ते.
पण हे बघा, हे बघा, लय भारी, लय वाढीव लागतं हे, लय वाढ. चैतन्यचा ब्रेकफास्ट, फ्रुट्स अँड ऑल.
हां.
आणि हाय माझा ब्रेकफास्ट, नाही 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 नाही, गार्लिक ब्रेड आहे.
वैष्णवी.
असं पिते, मला क्रिएटिन नाही आवडत.
हा, पण नाही, तू आत्ताच जेवलंय.
अरे मला खाऊन केवढा वेळ झालाय. तुझं तू सजवत बसला होता ना ते पीनट बटर बिटर, त्याच्या आधीच माझं खाऊन झालंय.
कसा आहे धमाका? हो.
पण मला हे नाही आवडलं.
आम्ही सायकॉटिक घेत होतो. <laughs> सायकॉटिक म्हणजे आपली बॉडी बघून आपल्या लोक म्हणत असतील, हे काय रे, कोण ते लोक?
मला तोच आवडला.
प्री वर्कआउट लोक कधी स्टार्ट करतात माहिती का? 1-2 वर्षांनंतर स्टार्ट करतात.
मग आपल्याला झाले की 2 वर्ष.
ना, आपल्याला झाले 2 वर्ष, पण आता आपली बॉडी बघून वाटणार पण नाही या लायकीची लोक आहेत ही. प्री वर्कआउट वगैरे घेतात, प्री वर्कआउट क्रिएटिन, बापरे.
पण एका काळी आम्ही खूप जिमला जायचो. म्हणजे मला जर कधी ऑफिस, जर सकाळी माझी gym in some reason, for some reason miss out झाली माझी जिम, मी संध्याकाळी 9 वाजता पण जायची प्रियम सोबत. म्हणजे कधी कधी मी 9 वाजताही जायची की, आणि कधी कधी मी आणि चैतन्य आम्ही 10 वाजता गेलोय की 10:30 जिम बनवते, अर्धा तास चल पटकन कार्डिओ तरी करू. आम्ही इतकं डेडिकेटेड होतो. आळस आळस ये बुरी बला है, आळस ये बुरी बला है.
बला को टालने के लिए ही ये पीना है.
टालो बला को चालो, टालो को टकलो, टकलो को सटलो, सटलो को म्हटलो.
काही बोलते का बच्चे तू?
चल यार जिमला बच्ची, मला आता झोप येते लिटरली.
चाललंय चाललंय.
मला प्री वर्कआउट पिऊन आता झोप येते. इतका कंटाळा आलाय ना, माझ्यावरती चिडचिड करतोय. माझ्यावरती चिडचिड नको कर.
काय संबंध?
हे घे ना, धर ना.
हिच्या तोंडाकडे बघून वाटतं का हिला जिमला जायची थोडी पण इच्छा आहे?
मला आहे, मी आज डेडलिफ्ट करणार आहे.
काय करणार? Dead lift?
Deadlift.
बापरे, जमते का तुला डेड लिफ्ट?
एम्प्टी बारने करणार आहे.
म्हणजे पण तुझ्या तोंडाकडे बघून खरंच असं वाटतं की तुला बिलकुलही इच्छा नाही जायची.
मला आहे. तुझं तोंड, तुझं तोंड बघ.
मला तर नाहीच आहे. प्रोफेसर. अच्छा, पण चुत्या होत चालल्या हळूहळू. आज होगा मौत का खुलासा.
मी उभं राहणारच नाहीये.
बच्ची, तुझं वेट किती होतं सांग जरा आपल्या ऑडियन्सला सांग.
मी उभं राहणारच नाहीये.
तुझं वेट होतं 66, 66, 67 होतं.
ठीक.
Let's go,
मी नाही उभं राहणार आहे.
take a dare and step on this.
काय नालायक.
बाबो, 66 to 69. Hello बाबो, कसं वाटतंय तुम्हाला?
हा, मला नाही चांगलं वाटत आहे.
हा? हा? अरे छान येतोय हा व्हिडिओ. इंटरव्ह्यू द्या बरं तुमचा. कसं वाटतंय एवढं वजन वाढलं तर 60?
मला जिम करू दे, चल.
ठीक आहे.
लग्नाच्या वेळेस तू 70 वर आलेला होता.
हा का?
हा.
ठीक आहे. आता रेड्याचं वजन होणार आहे. <laughs> रेड्याचं.
ग बाई.
75? तुझं 5 किलो वाढलंय?
मच्छी 5 किलोची ढेरीच असेल माझ्या. तेच वाटतं 5 किलोची ढेरीच असेल बच्ची. बघ ना कुठं काय आहे का मला मांस, फक्त ढेरी झाली बच्ची आता.
माझं 3 किलो वाढलं, तुझं 5 किलो वाढलं.
पण ठीक आहे, it's okay बच्ची, फाईन.
चल.
टाइमपास 4 नाही 3 महिने आम्ही खूप टाइमपास केला, पण ठीक आहे, आता will just get back to the gym. तू तुझं पहिले पिझ्झा खाणं बंद ना कर.
चल रे.
येतोय मी बच्ची, तू तुझा फॉर्म विसरले नाही, that is really appreciated man. This is good, this is good. एकदम चेस्ट अप आणि मस्त मारते बच्चे तू, छान. I like it man. माझी ट्रेनिंग वाया नाही गेली. वाव बच्चे, तुला ट्रेन मी केलंय ना, खरं खरं सांग ऑडियन्सला.
हो.
Thank you.
काय करायचो, काय करतोय आयुष्यात?
पण हा तरी आपला वॉर्मअपच आता.
I know.
ठीक आहे. तर वैष्णवी मॅडम, किती महिन्यांनंतर तुम्ही डेडलिफ्ट मारताय? वाव बच्ची, स्मूथ मारली एकदम तू. वाह, let's go. Nice nice nice. बच्ची, तुझा तो टच गेला नाही का जिमचा अजून? कसली बॅक वॅक स्ट्रेट आहे तुझी एकदम. असं एक टाइम होता ज्यावेळेस मला डेडलिफ्ट मारायला भीती वाटायची, का? कारण दरवेळेस माझा अँगल चुकायचा आणि डेडलिफ्टमध्ये असं असतं की बॅक इंजुरी होण्याची खूप जास्त शक्यता असते. पण yes, let's do fucking deadlift after किती 4 months, 3 months.
3, 2.
ये बड्डी. What are you saying?
हे 50 Kilo आहे ना? 50 किलो आहे. जे मला 10-10 तरी रेप जायचे 50 किलोचे.
हां का? हां,
मला आता भीती वाटते 2 तरी जातील का नाही, 2 तरी जातील का नाही असं वाटतंय मला.
काय होतंय? 2 rep. Let's go man.
This was like very casual या.
<laughs> Come on, back straight,
एक तरी देवा देवा, एक तरी प्लीज. परत मस्ती करणार नाही मी, प्रॉमिस, परत मस्ती नाही करणार.
neck down. Yeah buddy, nice one buddy, nice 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 one buddy.
One more, come on come on come on come on, होऊ शकतं.
छान छान छान. Come on. Wow, सुंदर सुंदर सुंदर. अजून मारू शकते तू, अजून एक मारू शकते. नको, लास्ट ट्राय. ओके, बेशुद्ध नको जाऊस इथं प्लीज.
जय श्रीराम, जय श्रीराम.
अगं बाई, बच्चे, हळू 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 बच्चे, जास्त मस्ती करू नको. पहिल्या 4 महिन्यानंतर पहिल्यांदा मारतोय एवढी. I don't think so you should do so much मस्ती यार.
2 मिनिटं हे झालं म्हणून मी जाऊन जरा बसले, शांत केलं स्वतःला. ऐक, पण मला एवढं हलकं आणि एवढं सुंदर वाटतंय. वा, आता बघू चैतन्य, तुला पण तशी फिलिंग येते का बघू आता आपण. ओके,
बघू मला जात आहे की नाही, मला त्याचंच टेन्शन आहे.
जाईल जाईल. हे काय सुंदर दिसतंय हे बाहेरचं, इन केस तुम्ही ऑब्झर्व नसेल केलं तर एकदम
जर हा गेला ना तर मी 100 kg try करेल एक.
एकदम घिबली आर्ट दिसतंय हे. आप Ghibli art.
काय दिसतंय?
हा, तू काय बोलत होता?
म्हटलं जर मला हे गेलं ना तर मी 100 kg try करेल.
चालेल, डन. इझी आहे ब्रो तुझ्यासाठी. 80 म्हणजे काहीच नाही बच्ची, चिल्लर आहे चिल्लर. अरे इझी, एवढं स्मूथ मक्खन,
1.
लय लय स्मूथ उचलतोय बच्ची. You can do it, come on. Too easy man, too easy.
वैतागवाडी भाई.
आज आम्ही बॅक आम्ही जेव्हा पण करतो आम्ही मोस्टली डेडलिफ्टलाच देतो. मज्जा येते पण मला. सो आता मी 20 करते, जो माझा एका काळी PR होता. आता मला भीती वाटते, पण ठीक आहे, मला जर त्याचा एक जरी रेप गेला तर I be very satisfied. तुझं काय म्हणणं?
मी पण एक 100 ट्राय करणार आहे. जर का मला 100 गेला तर जरा ते नाही का माझं ओल्ड म्हणणं, hit the century every day.
चला करायचं मग.
Proud of you, पण तू छान मारलंस.
Thank you.
म्हणणं आहे तुमचं.
मला नाही वाटत जाणार आहे, बट I
म्हणजे असं नाही, विश्वास ठेवायचा, विश्वासावरती दुनिया कायम आहे. काय, let's go बारी.
my
तुला हे देऊ wristband? Push your legs down. It's okay, it's okay. असं नको व्हायला ना की नाही का इतक्या महिने जिम सोडले तरी सुद्धा तुमची पॉवर तुमच्याकडे, असं नाही होणार ना बच्ची. It's okay.
चालेल, it's okay. थोडंसं तरी उचललं गेलं.
तर हास्यास्पद होईल माझं माझ्या स्वतःसाठी, कारण असं वाटायला लागेल मला हीच पागल झालाय का, अरे तुझी लायकी नाही, तुला जाणारच नाही, असं येण्यासारखं बडबड करायचं बच्चे मी.
बाई पागल झालाय काय
That was a very unique watch experience for me.
बाई? बाई
Let's go man. It काय लाल पिल्लू का?
केवढूच आहे मांजरीचं पिल्लू. काय नाही,
कमॉन ब्रो, तुझी लायकी आहे, तू मारू शकतोस.
काय माहिती स्वतःला. <laughs> बापरे, लाईक आहे ना मला. 20, 5, 15.
अरे इझी ना, सेंचुरी हिटलंय.
वन. अवघड, थोडं हेवी वाटतंय पण जातंय.
बट it's okay बच्ची, at least one rep is enough. नाही तर मी बघा, जाऊ द्या, आपलं फोकस नको. अरे मक्खन मक्खन, एकदम मक्खन.
बाळा, असं ढुंगण असं असं हल्लं ना जरा माझं, जेव्हा असं हलतं ना.
मी जस्ट दाखवते त्यांना, हे 10 10च्या प्लेट आहेत, त्यानंतर 5ची प्लेट आहे आणि मग 15ची प्लेट आहे आणि 20 किलोचा हा बार आहे.
एवढं काय दाखवायची गरज नाही बच्चे, फरक नाही पडत. लोकांना खरं वाटायचंय नाही वाटायचंय तुमच्यावरती आहे. मला माहितीये मी मारतोय, संपला विषय.
सो झालंय अशा प्रकारे आमचं.
हा ना, मस्त बॅक मारली आज, छान वाटलं खूप टाइम नंतर बॅक मारले जरा. सो जवळ आता थोडंसं इन्क्लाईनवरती चालायचं आणि मग घरी जायचं.
15 इन्क्लाइन आणि 4 स्पीड after every workout.
हां, तू 15 incline मारते? I'll go 20 incline.
20 incline option डायरेक्ट असा होशील.
आहे त्यात, हे काय 20 इन्क्लाइन.
अक्का हल्ली, लिफ्ट हल्ली अक्की.
लिफ्ट काय बोलशील, असं का करते? <laughs> वाव, झालं.
चला मोमोज खाऊ. मोमोजवाला वरती काम करतो, तोच आपल्याला शिव्या घालेल, म्हणेल ए यांच्या यायला यांच्या.
हां, म्हणेल काय बिनलाजीचे लोक आहेत, एकतर 4 महिन्यात ना एकदा जिमला येतात आणि त्याच्यानंतर डायरेक्ट जिम केल्यानंतर डायरेक्ट मोमोज.
काय हम
आज कसं वाटतं बच्चे तुला जिम करून, खरं खरं सांग.
फ्रेश वाटतंय, हलकं वाटतंय.
हां ना, मला पण तेच झालंय. आपण म्हणजे फालतूगिरी नाही केली पण ठीक आहे, आपल्याला रेस्ट हवी होती बच्चे जरा एक 3-4 महिन्याची.
हां, कारण आम्ही लग्नासाठी ॲक्च्युली खूप जास्त मेहनत घेतली होती, खूप जास्त मेहनत घेतली होती, लाईक लिटरली.
मेहनत घेतलेली त्यावेळेस. करेक्ट. लग्नाचा व्हिडिओ आमचा बघा तुम्ही, आम्ही केवढे बारीक दिसतो त्याच्यामध्ये.
हां, मी टाकेलच.
येस, लिंक here इधर कुठे तर टाकू असं, इथं किंवा इथं.
डिस्क्रिप्शनमध्ये जाऊनही भेटेल लिंक.
Yes, correct.
आणि वेडिंगचे खूप सारे सीन्स टाकलेत जे आम्हाला असं वाटत होतं की मिस होतील लोकांकडनं, ते आम्ही असे सेपरेट सेपरेट करून टाकलेत.
Correct. हो, फायनली जरा आलोय घरी आता जिमवरनं. आता जरा ब्रेड ऑमलेट खाऊ, ब्रेड ऑमलेट, आणि मग हो जरा, मग जरा लांबलेट होऊ डायरेक्ट.
तेवढा यो बायसन.
<laughs> ब्रेड ऑमलेट खाऊन लांबलेट म्हणजे झोपायचं बच्चे जरा, वैताग आला कारण आता मज्जा आली <laughs> जिम करून. तुला मी इतका बुक्का टाकीन ना ब्रो.
चला, आता मला खूप भूक लागली आणि चैतन्याच्या हातचं ब्रेड ऑमलेट म्हणजे माझ्यासाठी स्वर्ग.
येस, ओके, ठीक आहे, चला ब्रेड ऑमलेट आणि मग होणार आहो लांबलेट.
सो आम्ही आता खाणार आहोत ब्रेड ऑमलेट. चलो.
<laughs> ऑमलेट बनवणं सर्वात सोपं गाईस.
बास की शेट, कमी टाका, त्या नादात जास्त नको टाकू.
नाही नाही.
वा ओ वा, चैतन्य जोपर्यंत ऑमलेट करतोय तोपर्यंत मी इथं तव्यावरती
थांब जरा. अरे, इथनं चिटकलंय अजून. <laughs> हा, कसा हलतोय बच्ची आता.
डुगू डुगू.
Where is the plate, man? ये ये ये, कमॉन यार, ये ना. वुहू!
वाव, सुंदर सुंदर.
बसीना बडी सुंदर सुंदर.
आता मस्तपैकी आम्ही
ब्रेड गरम करू आणि खाऊ, बस झालं. फायनली झालेला आहे आपला खुराक रेडी झालेला आहे.
आमचा खुराक.
बच्ची, तुला बापरे, कंट्रोल नाही होते ह्या पोळीला. छान.
आउटरो शूट करायला विसरणार नाही बरोबर? हो, झालेला आहे.
झालेलं आहे आमचं जेवण बिवण तयार. आता लय वैताग आलाय, सो आता मी खातो. तुम्हाला आम्हाला खायची बघताना इच्छा नाही, मला माहिती आहे, सो नाही शूट करणार. इथनंच बाय म्हणतो तुम्हाला. Bye, like, share and subscribe. डुकरासारखं तोंड काय केलं तू?
चला.
बाय.